पुण्याचे ग्रामदैवत, भक्तांच्या अखंड श्रद्धेचे प्रतीक श्री चतुर्शृंगी माता मंदिर. सेनापती बापट रोडवर स्थित हे चतुर्शृंगी मातेचे मंदिर आहे आणि आपण बघू शकताय की स्पेशल अशी व्यवस्था इथे आहे भक्तांना क्रॉस करण्यासाठी, जे दर्शन घेण्यासाठी येत आहे आणि दर्शन घेऊन परत जात आहे त्यांच्यासाठी. चला तर जाऊया आतमध्ये मातेच्या दर्शनासाठी, कारण आपल्याला 170 पायऱ्या चढून जायचंय आणि पाऊसही पडतोय. जय माता दी. दररोज हजारो भक्त ज्या डोंगरावर चढून जातात आणि मातेपुढे नतमस्तक होतात आणि तिच्या दर्शनाने समाधान पावतात, अशी ही चतुर्शृंगी माता जी गडावर विराजमान आहे. नमस्कार, मी राजश्री आता आलेले आहे चतुर्शृंगी मातेच्या दर्शनाला. आता ही ओटी घेतलेली आहे आणि आपण जात आहोत मातेच्या चरणी तिथे दर्शन घ्यायला. आपण बघू शकता की खूप अशी भाविकांची गर्दी आहे आणि खरं तर 170 पायऱ्या चढून जायच्या आहे. चला तर मग.
मी 44 वर्षापासून येतो आणि डेली येतो.
अरे बापरे, अरे बापरे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आता मी चतुर्शृंगी मातेचे दर्शन घेऊन आलेले आहे. ते पुण्याचे ग्रामदैवत आहे आणि भाविकांची अगदी लाडकीशी माता आहे. तर आपण आज आलेलो आहे ट्रस्ट ऑफिसमध्ये आणि माझ्यासोबत आहेत इथल्या चतुर्शृंगी माते ट्रस्टचे अध्यक्ष. जय माता दी सर.
जय माता दी.
तर सर्वप्रथम आपण 300 वर्षाचा ज्या मातेचा इतिहास आहे आणि पुण्यातील जे भाविक आहेत त्यांची जी नाळ आहे याबद्दल काय सांगणार?
नमस्कार, मी चतुर्शृंगी देवस्थानचा कार्यकारी विश्वस्त श्रीकांत गजानन अनगळ आपल्याशी बातचीत करतो. pune शहराची अधिष्ठात्री देवता श्री महाकाली, महासरस्वती, आंबरेश्वरी तथा चतुर्शृंगीचे देवीचे देऊळ थोड्याच उंचीवर असून या देवीच्या उत्पत्ती संबंधी अशी माहिती उपलब्ध आहे की पेशवेकालीन एक सावकार होते, दुर्लभ शेठ नावाचे सावकार होते. ते दर चैत्री पौर्णिमेला वणी सप्तशृंगी येथे दर्शनासाठी जात असत. वृद्धापकाळामुळे ते दर्शनाला जाऊ शकणार नाहीत असा त्यांना स्वप्नात सांकेतिक दृष्टांत झाला की देवीने असे सांगितले की जिथे ज्या ठिकाणी तू मागे बघशील त्या ठिकाणी मी उत्पन्न होईल. हे पुण्याच्या वायव्य दिशेला असलेले हे आता जे स्वरूप आहे ते म्हणजे चतुर्शृंगी देवस्थान.
तर सर, आता आपण जे चतुर्शृंगी म्हणतो त्याचा अर्थ कसा सांगू शकतो आपण?
चतुर्शृंगी म्हणजे चार डोंगरांच्या मध्ये वसलेले. सप्तशृंगी जी आहे ते सप्तशृंगी ही 7 डोंगरात बसलेली आहे आणि त्याचीच ही बहीण म्हणून ही चतुर्शृंगी देव असं त्याचं स्वरूप आहे.
खरं तर या मंदिराच्या 170 पायऱ्या आहेत आणि एवढ्या उंचावर ही देवी आहे. विशेष म्हणजे सेनापती बापट जो रोड आहे तिथेही माता स्थित आहे. तर सर, आपण या भव्य दिव्य मंदिर जेव्हा उभारलं तर तेव्हा काही अडचणी आल्या होत्या का आपल्याला?
आत्ताच्या सुरुवातीला जे आत्ता दिसते 170 पायऱ्या, त्या इतक्या आधी पूर्वीपासून ज्या दगडी पायऱ्या होत्या आणि त्याच्या प्रत्येक 5 पायऱ्या चढल्यानंतर विश्रांतीसाठी अशी जागा असे त्यावेळचं स्वरूप होतं. आणि आत्ताचं जे बांधकाम जीर्णोद्धाराचं जे काम चालू आहे त्यातलं 50% काम फक्त झालेलं आहे आणि 50% अजून पुढच्या वर्षापर्यंत होणार असं देवस्थान ट्रस्टचा मानस आहे.
खरं तर खूप छान, कारण पुण्याची जी ग्रामदेवता आहे चतुर्शृंगी माता, लाखो भाविकांचं ते भावनास्थान आहे आणि इथे नवरात्रीमध्ये लाखो भाविक येत असतात, अगदी हजारो भाविक रोज येत असतात. तर मग या भाविकांच्या श्रद्धेविषयी आपण काय सांगू शकता?
त्याच्यामध्ये जसं आपण गणपती जसं नवसाचा असतो तसं चतुर्शृंगी देवी ही नवसाला पावणारी असून लोक त्यांच्या श्रद्धेनुसार काही काही नवस बोलत असतात आणि ते पूर्ण झाल्यानंतर परत फेडण्यासाठी सुद्धा दर्शनाला येत असतात.
सर, मग आपण मंदिरात म्हणजे रोज किती आरत्या करत असतो?
सकाळी एक 10 वाजता होते आणि संध्याकाळी 8 वाजता अशा 2 आरत्या होत्या.
आणि नवरात्रात काही विशेष आयोजन असतं का वेगळं काही असं?
नवरात्रामध्ये दुपारी 1 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत गणपतीच्या देवळामध्ये भजन कार्यक्रम, श्री सुक्त असा कार्यक्रम चाललेला असतो. एक एक तासाचं भजन असतं आणि त्याच्यानंतर 9 8 वाजता या आरती होते.
आणि इथल्या गणपती मंदिराचं वैशिष्ट्य आपण काय सांगू शकता?
गणपती मंदिराबद्दल म्हणजे देवीचं जरी मुख्य स्वरूप असलं तरी गणपती ही आदिदेवता असल्यामुळे प्रत्येक ठिकाणीच गणपतीची आधी पूजा केली जाते, म्हणून गणपतीचं देऊळ आधी आणि मग देवीचं नंतर देऊळ आहे, असे त्याची एक गोष्ट आहे.
आणि म्हणजे आपण इथे अष्टविनायक जे स्थापन केलंय तर त्यामागचं काय शास्त्र असू शकतं?
त्यामागचं म्हणजे काही बाहेरगावचे लोक पण दर्शनासाठी येत असतात आणि pune शहराची अधिष्ठात्री देवता असल्यामुळे आणि 300 वर्षाचा देवीला इथे इतिहास असल्यामुळे सुरुवातीला लोक गणपतीचं दर्शन घेतले तेथेच त्या ठिकाणी त्यांना अष्टविनायकाचं दर्शन व्हावं अशा स्वरूपाची व्यवस्था केलेली आहे.
म्हणजे आपल्याला अष्टविनायकाचं दर्शन वेगळं घ्यायला जायला नको, आपल्याला इथं आलं म्हणजे अष्टविनायकाचं दर्शन होत असतं.
हो
आणि नंतर चतुर्शृंगी माता जी सप्तशृंगी मातेची आपण बहीण म्हणू शकतो त्यांचंही आपल्याला दर्शन होत असतं.
हो,
तर म्हणजे हा खूप असा योग आहे आणि म्हणूनच लाखो भाविक इथे येत असतात.
हो.
तर मग वर्षभरात आपल्या ह्या ट्रस्टद्वारे काही असे विशेष उपक्रम राबवले जातात का?
वर्षभर आधी सकाळी 5 वाजल्यापासून देऊळ उघडल्यानंतर श्रीसुक्त अभिषेक, रुद्राभिषेक अशी षोडशोपचार पूजा झाल्यानंतर 10 वाजता आरती होते. त्याच्यानंतर पाडव्याला, दिवाळीला, त्याच्यानंतर आणखीन वर्षभर जे कार्यक्रम चाललेले असतात त्याच्यामध्ये धार्मिक कार्यक्रमांचा सहभाग असतो.
आणि आपल्या ट्रस्टद्वारे काही सामाजिक उपक्रम राबवले जात असतात का वर्षभरात?
सामाजिक म्हणजे ट्रस्टतर्फे मेडिकल मदत दिली जाते, पण सध्या देवस्थानचं जीर्णोद्धारचं काम चालू असल्यामुळं मेडिकलची मदत सध्या 2 वर्ष थांबवलेली आहे.
आणि समजा सामाजिक बांधिलकीचं आता जसं आपण बघतोय की पूर जिकडे तिकडे येत आहे किंवा पूर सदृश स्थिती खूप ठिकाणी आहे, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास जात आहे, तर मग अशा जर काही म्हणजे जे अचानक संकट येत असतात किंवा नैसर्गिक आपत्ती असते, अशा ठिकाणी आपलं ट्रस्ट काही मदत करतं का?
हो हो. नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक आपत्तीसाठी देवस्थानतर्फे साड्या, ब्लँकेट, आणखीन उपयोगी वस्तू, धान्य वस्तू असं 2 वर्षापासून दिलेलं आहे.
अगदी अगदी, खूपच छान, खूप छान. म्हणजे आपण जसं भक्तांचं एक श्रद्धास्थान आहे आणि एक सामाजिक बांधिलकी जपणारं आपलं मंडळ आहे आणि समाजाप्रती आपण अगदी वेळोवेळी अशी ही मदत केली जात असते, आपल्याकडनं मेडिकल कॅम्पही घेतले जात असतात.
हो हो. रक्तदान शिबिर पण असतं.
तर खूप छान. अरे वा, अरे वा. आणि पूर्वी इथे यात्रा भरत होती, तर ते आता आज तागायत चालू आहे?
हां. पूर्वीचं आणि आत्ताच्या स्वरूपामध्ये फरक असा आहे की देवस्थानच्या शेजारची जागा ती प्रायव्हेट असल्यामुळं तिथे पूर्वी 11-11 पाळणे लागत असत. मेरीगो राऊंड, त्याच्यानंतर आणखीन जे लोकांच्या मनोरंजनासाठी जे स्टॉल लागायचे त्या जागेची उपलब्धता कमी झाल्यामुळं आता सध्या फक्त पानफुल आणि मसाला किंवा ह्या गोष्टींचं किंवा ज्वेलरी बायकांच्यासाठी जे असतं ते तेवढ्याच थोड्याच गोष्टींसाठी जागा उपलब्ध आहे.
म्हणजे जागेअभावी आपण ह्या गोष्टींना खरं तर मुकलोय. म्हणजे अगदी 15-20 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा खूप असं छान वातावरण होतं.
अगदी अगदी. त्या
अगदी रात्रभर अगदी ते जत्रा चालू असायची. अगदी म्हणजे लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत सगळे तिथे मजा घेत असत आणि मातेचं दर्शनही घेत असत आणि अपार असा आनंद सोबत घेऊन जात होते.
हो हो हो.
पण शेवटी काळानुरूप काही गोष्टी बदलत असतात. तर सर, आपण आता जे म्हटलं जीर्णोद्धार, तर तो म्हणजे मग मातेचं मंदिर जे पूर्ण होईल ते किती, म्हणजे त्याला अजून किती वर्ष लागतील?
साधारण 1-1.5 वर्षाचा काळ आहे, कारण पूर्वीचा सभामंडप होता त्याच्या आत्ता दुप्पट सभामंडप झालेला आहे. त्यामुळे भाविकांची सोय आणि दर्शनाची सुरुवातीलाच आतमध्ये गेल्यापासून देवीचं दर्शन लोकांना होतं.
आणि आपण भाविकांसाठी वेगळं काही असं आयोजन केलेलं आहे किंवा नवरात्रीत काही वेगळं आयोजन असतं का भाविकांसाठी? कारण हजारो भाविक येतात.
भाविकांसाठी पिण्याची पाण्याची सोय आली आहे, त्याच्यानंतर अग्निशामक दल आहे, त्याच्यानंतर आपत्कालीन किंवा इमर्जन्सी झाली तर त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स पण तयार आहे आणि सबंध यात्रेचा भाविकांच्या सुरक्षिततेसाठी 2 कोटीचा विमा उतरवलेला आहे.
अरे वा वा वा, खूप छान, खूप छान. आणि विशेष म्हणजे येतानाच प्रत्येक भाविकाला जे क्रॉस करून देण्याची मंदिराने सोय केलेली आहे ती अगदी उत्तम आहे. कारण सेनापती बापट रोड आहे, अगदी वाहतुकीचा वर्दळीचा हा रस्ता आहे आणि अगदी वाहतूक म्हणजे गाड्यांना थांबवून स्पेशल अशी सोय केलेली आहे भाविकांना आतमध्ये येण्यासाठी आणि दर्शन घेऊन बाहेर जाण्यासाठी. तर ती खूपच सुंदर होती, ती खूप आवडली. आणि आता आपल्या मंदिराचा म्हणजे डिजिटल युग आहे, तर त्याच्याशी म्हणजे भक्तांशी डिजिटल तर्फे आपला काही असा संबंध येत असतोय का?
त्याच्यामध्ये जसं आता सर्व लोक फोनपे किंवा जीपेवर जसं आपण व्यवहार करतो त्याप्रमाणे देणगी स्वरूपात सुद्धा तशी या प्रमाणात इव्हन परदेशातून सुद्धा देणगी येते.
आणि दर्शनही तसंच होत असतं.
हो
म्हणजे सगळ्या आरत्या वगैरे आपण लाईव्ह बघू शकत असतो.
हो
म्हणजे ज्या भाविकांना इथे येणं शक्य नसेल ते भाविक आपलं म्हणजे मातेला घर बसल्या ते दर्शन घेऊ शकतात, लाईव्ह दिसत असते.
हो.
तर आपलं त्याचं काही असं वेबसाईट का काही चॅनल आहे का?
नाही, तसं नाही. इथे स्क्रीन लावलेला असतो, म्हणजे जे लोकांना अपंग किंवा वयस्कर लोकांना पायऱ्या चढून जाता येणार नाही तर त्यांच्यासाठी इथे 2 ठिकाणी स्क्रीनची व्यवस्था केली.
Okay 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 okay. बाकी ऑनलाईन आरती वगैरे असं नाही, तसं काही नाही.
नाही नाही, तसं नाही आहे.
ओके, मग तसं काही भविष्यात करण्याचे आयोजन आहे का आपलं?
ते आता ट्रस्टच्या मीटिंगमध्ये ठरेल, कारण त्याला माझा 11 ट्रस्टी आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यांची मान्यता झाल्यानंतर त्या गोष्टी होतात.
हा हा हा. कारण जसं आता दगडूशेठ गणपती असू दे किंवा मुंबईचे सिद्धिविनायक असू दे, तर यांचे जसे लाईव्ह दर्शन होतात तसं जर मातेचं लाईव्ह दर्शन सगळ्यांना घेता आलं तर सगळ्या भाविकांसाठी अधिक उत्तम होईल.
सिद्धिविनायक. भविष्यामध्ये तसा विचार आहे, पण अजून त्याच्याबद्दल काही अंमलबजावणी नाही झाली.
आणि आता पुण्याची ग्रामदैवत चतुर्शृंगी माता आहे, तर मग आता नवरात्र आहे, त्या नवरात्र निमित्त मातेचरणी आपण भाविकांसाठी काय मागणी असेल आपली?
सर्वात प्रथम म्हणजे बळीराजाला जे संकट पडलेलं आहे पावसाचं, त्या सर्वांना सुख समृद्धी लाभू दे, मातेच्या चरणी प्रार्थना.
आणि भरपूरशी तरुणाई येत असते, तर तरुणाईला आपण काय संदेश देणार?
अलीकडच्या काळामध्ये तरुणाचे दोन प्रकार दिसून येतात की ज्यांचा देवावर, श्रद्धेवर किंवा ह्या गोष्टीवर 50% विश्वास असतो, 50% नसतो. त्याच्यानंतर त्यांना जर अनुभव आल्यानंतर त्याच्यामध्ये बदल होतो.
आणि समजा आता ज्या आपण जुन्या चालीरीती आहेत किंवा बऱ्याचशा आपण बघितल्या की आता बरेच भाविक अनवाणी येत असतात किंवा काहींचं असंही असतं की नवरात्रात चप्पल नाही घालायची, तर ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, श्रद्धा आहे, त्यांचा तो नियम असतो. काही लोकांनी नवस केलेला असतो की माझं ही गोष्ट, हे काम देवा तू पूर्ण कर, त्याच्यासाठी मी हे हे करीन. त्याच्यामध्ये अनवाणी येणं, 9 दिवस उपास करणं आणि आणखीन अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात.
म्हणजे हा श्रद्धेचा भाग आहे, ज्याला माता जशी पावली तशी ती श्रद्धा वाढत असते, दृढ होत असते आणि कदाचित पिढ्यानपिढ्या त्यामुळे हा वारसा जोपासला जातोय.
हो, नक्कीच.
खूप छान सर, आपल्याशी बोलून खूप छान वाटलं.
आणखीन एक मुद्दा असा सांगायचा आहे की हे जे देऊळ आहे हे स्वयंभू देऊळ आहे, कोणी मूर्ती बसवलेली नाही.
हा हा.
हे स्वयंभू देऊळ आहे.
आणि त्याच्यामुळे सुंदर असं मातेचं रूप आहे ज्याचं आम्ही आत्ताच दर्शन घेतलं. आणि आत्ता पाऊस पडतोय तरी हजारो भाविक जे आहेत ते मातेच्या दर्शनाला येत आहेत, कारण पुण्याची ग्रामदैवता आपण म्हणू शकतो मातेला.
गर्दी आहे.
आणि प्रत्येकाला असं वाटतं की नवरात्रात आपण यावं आणि मातेच्या चरणी एकदा तरी नमन करावं, मातेचा आशीर्वाद घ्यावा. आपले जे काही संकट असतील, जे काही नवस असतील ते बोलले जातात आणि त्या मातेच्या आशीर्वादाने पूर्णही होत असतात.
नक्कीच नक्कीच.
तर अशी ही नवसाला पावणारी माता जिचं आम्ही नुकतंच दर्शन घेतलंय आणि त्याविषयी आपण सर्व माहिती अगदी छान सांगितली सर. मनपूर्वक धन्यवाद आणि आभार.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी काका.
जय माता दी, जय श्रीराम.
खरं तर आत्ताच आम्ही मातेचं दर्शन घेऊन आलोय आणि हे काका भेटले.
जी हो,
तर आपण किती वर्षांपासून इथे येत आहेत?
मी 44 वर्षापासून इथे आणि डेली येतो.
अरे बापरे, अरे बापरे. आपण राहायला कुठे आहे?
मी युनिव्हर्सिटीत होतो, 34 वर्ष मी तिथनं येत होतो.
हा,
आणि नाही नाही नाही, डेली म्हणजे डेली,
रोज डेली म्हणजे आपण रोज येतात?
रोज रोज येतो.
कधी? सकाळी, संध्याकाळी, कधी?
मी संध्याकाळी आरतीला असतो.
अरे वा.
जनरली 1981, 14 ऑक्टोबर 1981 माझा येण्याचा पहिला दिवस.
म्हणजे आपण गेल्या म्हणजे म्हणजे इतक्या वर्षांपासून आपली आरती चुकली नाहीये.
मी इथं असेल तर नाही चुकलेली आहे डेफिनेटली.
मग म्हणजे आपली ही जी अगाध भक्ती आहे याचं रहस्य काय म्हणू शकतो आपण?
मी याला भक्ती असं म्हणत नाही, पण ती एक ऊर्जा जी मला प्राप्त होते मी इथं आल्यानंतर, आणि सगळ्यांबद्दल एक चांगली भावना एक निर्माण होते की बाबा सगळ्यांचं भलं व्हायला पाहिजे, हे मी यामुळं मी येतो खरं इथं.
हा,
आणि दोन प्रकार होते त्याच्यामध्ये. मी तेव्हा तरुण होतो, 22-25 वर्षाचा, त्याच्यामुळं व्यायाम ॲटोमॅटिकच व्हायचा माझा.
हो, कारण इथे 170 पायऱ्या आहेत, एवढं चढून जायचं उतरून,
आईच्या कृपेनं मी चढून जात होतो आणि पळत उतरत होतो. तो काळ होता, तो एक तरुण होतो तेव्हा. आता तेवढं जमत नाही मला, पण मी डेली मात्र येतो, ते नक्की आहे.
हे तुमचं विशेष आहे. आणि
ते माझ्या माहितीप्रमाणे देवीचा एक तो वरदा हस्त आहे म्हणा सगळ्यांवर, की त्यांनी मला चूज केलं आहे या पर्टिक्युलर कामासाठी.
कारण
कारण अनेक पिढ्या मी पाहिल्या, म्हणजे ट्रस्टीच्याही पाहिल्या आणि भक्तांच्याही पाहिल्या. आता मला वाटतं मीच एकटा जिवंत राहिलो आहे त्या काळातला असं वाटतंय मला. आणि ते तिचा आशीर्वाद आहे सगळा. माझा त्याच्यामध्ये छोटा म्हणजे समुद्रातला थेंब एवढंच समजा त्यात.
म्हणजे खरं तर 300 वर्षांचा मातेचा इतिहास आहे आणि असे जे भक्तगण आहेत त्याच्यामुळे ही भक्तीची जी लाट आहे ती खरोखर दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे.
हो,
ही ऊर्जा जी आहे ती ज्याची त्यालाच मिळत असते. असं जरी असलं तरी आपण शेवटी सगळे वंदन करत असतो, एवढ्या 170 ते 80 पायऱ्या चढून येत असतो आणि जेव्हा आपण मातेच्या चरणी नमस्कार करतो तेव्हा खरं समाधान आपल्याला मिळत असतं.
नक्की. हो, नक्की.
आणि जी काही एनर्जी असते, जी काही ऊर्जा असते, जे काही समाधान आहे ते शब्दात वर्णन करणं अगदीच कठीण.
जी.
खूप छान काका. आणि कदाचित आपण जोपर्यंत आपल्या ताकद आहे आपण इथे येणार आहेत. एक मिनिट.
जोपर्यंत ती आणेल तोपर्यंत मी येणार.
अगदी अगदी अगदी.
तिचं नावच शक्ती आहे, त्याच्यामुळे ती शक्ती जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे.
आणि आपण म्हणजे आपलं अगदी जोपर्यंत आपल्या ताकद आहे आपण यावं आणि हीच आमची सदिच्छा आपल्याला.
आणि डेफिनेटली. आणि सगळ्यांना तिचा आशीर्वाद सगळ्यांना मिळावा असा माझा उद्देश आहे येण्याचा.
जय माता दी. अगदी अगदी. कारण असे बरेचसे भाविक आहेत की जे अगदी नवरात्रात येत असतात, काही रोज येतात.
हो,
खरं तर जय माता दी काका, आमचं सौभाग्य की म्हणजे आपण आम्हास भेटले आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या आम्ही सर्व भाविकांपर्यंत पोहोचू शकलो.
जय माता. डेफिनेटली.
तर आपण जोपर्यंत
हे सगळे तिची संकल्पना आहे, तिचे आशीर्वाद आहेत.
अगदी अगदी अगदी
आपल्या हातात तसं काहीच नाही आहे. आता मी इतके वर्ष इथे येतो, ही माझी पहिली मुलाखत. मी ओपनली कधीच कोणाला सांगत नाही की मी येतो किंवा नाही.
सौभाग्याने आपली भेट झाली, मातेच्या आशीर्वादाने झाली असं आपण म्हणू शकतो.
हो, म्हणजे ट्रस्टींना माहीत आहे मी येतो रोज ते, पण इतर लोकांना मी ओपनली कधीच सांगत नाही, कारण ते तिचं आश्चर्य आहे.
काका आपलं नाव?
माझं नाव भगवतीदास मुखेडकर आहे. माझं नावच वडिलांनी भगवतीदास ठेवलेलं आहे.
अरे वा, म्हणजे मातेचंच नाव अगदी. आणि म्हणजे तिथेच कुठेतरी आपलं नाव जुळलं गेलं असेल कदाचित.
हो, नक्कीच.
अगदी अगदी.
कारण त्यांच्या संकल्पनेप्रमाणे 14 ऑक्टोबर 1981 पहिला घटस्थापनेचा दिवस होता.
अरे वा वा वा.
माझ्या वडिलांनी मला आणलं इथे. वडिलांना माहीत होतं हे मंदिर, मला नव्हतं माहीत.
हा हा हा.
मी शिकण्यासाठी म्हणून आलो पुण्यामध्ये.
BSc computer science तेव्हा नवीन कोर्स निघाला होता आणि तिच्या आशीर्वादानं मला त्या कोर्समध्ये ॲडमिशनही मिळाली, सर्व्हिसही तिथेच लागली आणि मी 34 वर्ष तिथं सिस्टीम्स अनालिस्ट म्हणून काम केलं pune विद्यापीठामध्ये. आणि माझे सहकारी मला खूप त्यांचाही आशीर्वाद मिळाला, त्यांचंही प्रोत्साहन मिळालं, सगळ्यांचंच म्हणजे.
अगदी अगदी अगदी. आणि आमच्याही सर्वांच्या सदिच्छा आपल्या पाठीशी आहेच.
डेफिनेट.
जोपर्यंत आपल्या ताकद आहे आपण इथे यावं आणि मातेचा आशीर्वाद घ्यावा.
जी, जय माता दी.
जय माता दी.